नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम हा साधारण चार ते पाच दिवसामध्ये चालू होणार आहे. या रब्बी हंगामामध्ये आपण हरभरा या चना या कोणत्या वाणाची निवड करावी, जेणेकरून की आपल्याला या वाणामधून आपल्याला भरपूर उत्पन्न मिळेल, अशा वाणाची आपण कोणत्या निवड करावी या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा संपूर्ण बघा, म्हणजे पूर्णपणे बघल्यावरच आपल्याला समजेल की कोणत्या वाणाची आपल्याला निवड करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, जॅकी ब्याण्णव अठरा ओल्ड is gold, जुनं हे सोनं असतंय. आता हे जे वाण आहे जॅकी ब्याण्णव अठरा हे साधारण कोरडवाहूसाठी सात ते आठ क्विंटलाचा याचा उतार येऊ शकतो. आणि जर तुमच्याकडं पाणी बागायतदार तुम्ही असाल तर त्यासाठी बारा ते पंधरा क्विंटलाचा मॅक्झिमम याला उतार येतो. यामध्ये साधारण याचा जो कालावधी आहे साधारण एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसामध्ये हे आपल्याला हार्वेस्टिंगसाठी अवेलेबल होतो, काढणीसाठी हे तयार होतात. यामध्ये याचं जे वैशिष्ट्य आहे, जे मररोग, जे मुळकोच खुळकोच जे रोग येणार आहे, तर हे प्रतिकारक क्षमता असलेलं वाण आहे, जेणेकरून की याच्यावर हे येणार नाही, अशा उत्तम दर्जेदार असं एक हे वाण आहे. साधारण याचे जे दाणे दार टपोरे दाणे असतात, तपकिरी रंगाचे असतात आणि शंभर जर दाणे गेले तर पंचवीस ग्राम याचं वजन एवढं होतो. अशा प्रकारे ह्यासुद्धा या वाणाची आपल्याला तुम्ही निवड करू शकता. ज्यामध्ये दोन नंबरचं वाण आहे दे दिग्विजय आहे. हे साधारण हे मररोग खुळकोच मुळकोचसाठी हे प्रतिकारक क्षमता असलेलं हे वाण आहे आणि याचा साधारण एकरी सात ते आठ क्विंटल कोरडवाहूसाठी याचं उत्पन्न येतं. जर बागायतदार असेल तुम्ही, जर पाण्याची व्यवस्था असेल, सुविधा असेल तर यासाठी मॅक्झिमम बारा ते चौदा क्विंटल याचा पण एकरी उतार येतो. यामध्ये साधारण याचा जो कालावधी आहे नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये हे हार्वेस्टिंगसाठी अवेलेबल होतो, आपल्याला काढणीसाठी हे अवेलेबल होतं. या हे सुद्धा मररोगासाठी जे प्रतिकारक क्षमता असलेलं असं एक हे वाण आहे. या वाणाची आपण निवड करू शकता.
आणि तीन नंबरचं जे वाण आहे ते विजय आहे. विजय हे कोरडवाहूसाठी साधारण सात ते आठ क्विंटल याचा एकरी उतार येतो. आणि जर बागायत जर असेल तर साधारण एकरीसाठी बारा ते चौदा क्विंटलाचा मॅक्झिमम याचा उतार येतो. आणि हे जे मररोगासाठी रोग प्रतिकारक क्षमता असलेलं असं एक हे वाण आहे. याचा जो साधारण कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये हे आपल्याला हार्वेस्टिंगसाठी तयार होतो. अशा आपण शेतकरी मित्रांनो अशा वाणाची आपण निवड करू शकता. आता यामध्ये साधारणतः खत व्यवस्थापन आणि बीज प्रक्रिया हा महत्त्वाचा टॉपिक आहे आणि पाणी व्यवस्थापन यामध्ये आपण बीज क्रिय प्रक्रिया ही बघू, जे की दोन्ही प्रकारचे करतात, एक रासायनिक आणि एक जैविकनं. जैविकमध्ये जर साधारण विचार केला तर आपण ट्रायकोडर्मा हे दहा ग्राम प्रति किलोला तुम्ही याचा लावून उपयोग करू शकता. त्यामध्ये रासायनिक जर असेल तर कार्जे कार्बोजियम हे एक सहा ते सात ग्राम प्रति किलोला लावून याला तुम्ही पेरणीसाठी अवेलेबल करू शकता. ज्यामध्ये खत राहिला, आता खताचं जे व्यवस्थापन कसं करायचं यामध्ये की साधारण तुम्ही ट्रॅक्टरनं पेरीत असताल किंवा तिपणीनं पेरीत असताल, बैलावर पेरीत असताल, ज्यामध्ये की एक डी ए पीची एका एकरसाठी एक बॅगेचा यूज करायचा, उपयोग करायचा. डी ए पी अवेलेबल नसेल तर दहा सव्वीस सव्वीस हा एक महत्त्वाचा खत आहे. या मात्राचा तुम्ही एक बॅगचा एक एकरासाठी उपयोग करू शकता. आता पाणी व्यवस्थापनमध्ये पाणी व्यवस्थापनमध्ये जर तुम्हाला पाणी द्यायचं असेल तर साधारण घाटे लागण्याच्या अगोदर, जे फुलं लागण्याच्या अगोदर एक पाणी याला द्यायला पाहिजे. आणि जे घाटे अवस्था आहे बारीक बारीक त्या अवस्थेमध्ये एक याला तुम्ही पिंकलरनं शक्यतो पाणी द्या. जर पाटानं पाणी दिलं तर पाणी हे जमिनीवर कसं द्यायचं हे अवलंबून असतं. जर पाणी जर जास्त झालं तर यामध्ये मुळकोज आणि मररोगाची जास्त प्रमाणामध्ये दिसून येतात. झाडाला जो मररोग झालेला असतो ह्या अति पाणी दिल्यामुळं हे रोग आढळून येतो. तर हे तुमच्यावर अवलंबून आहे पिंकलरनं द्यायचं किंवा पाटानं कशा पद्धतीने हे जमिनीवर वापसा कंडिशनवर तुम्हाला याला पाणी देता येते. तर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि बीज प्रक्रिया ह्या महत्त्वाचे टॉपिक बघलेले आहेत. यामध्ये साधारण ह्या तीन जे वाण टॉपचे वाण आहेत यामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतावर दौरा केला असताना यामध्ये मररोग आणि मुळकोज या रोगाचं प्रमाण खूप कमी प्रमाणामध्ये आ आढळून आलेलं आहे. त्यासाठी आपण अशा वाणाची आपण निवड करू शकता. जे सोयाबीनचे जे रान असतात, ज्या रानाला तुम्ही फुलाच्या पाळ्या घालू नका, ज्यामध्ये तुमचं वापसा कंडिशन वापशीवर रान आल्यामुळं कोर कोरडं झाल्यामुळं तुमचं हरभऱ्याचं हे जर्मिशन होणार नाही, याकडंसुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. जे मुगाचे किंवा अनेक प्रकारचे जे रान असतात, जे ओलावा आहे या हिशोबानं तुम्ही अशा वाणाची निवड करू शकता आणि पेरणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की कसा वाटला आणि कुठून आहे, तर अशा पद्धतीने मला करा. धन्यवाद.